दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर येथील आठवडी बाजार लगत असलेल्या कचरा डेपोत अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो. मात्र या कचरा डेपोला काही अज्ञात व्यक्तींकडून रात्री आग लावण्यात येत असल्याचं उघडकीस आलंय. यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त असून आगीच्या झळा व विषारी धूर परिसरात पसरून महिला, वृद्ध तसेच बालकांना श्वसनाच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. याचे गांभीर्य लक्षात घेता सामाजिक कार्यकर्ते कैलास भोर, प्रतीक खर्डे, रवींद्र चौधरी, भूषण जोशी, मनोज ठाकूर, भूषण आंबेकर, समाधान धात्रक यांनी भगूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी जयश्री दखणे यांची भेट घेऊन याबाबत तक्रार केली असता मुख्याधिकारी दखणे यांनी क्षणाचाही विलंब न करता लागलीच पाण्याचे टँकर पाठवून आग विझवून परिसर धूरमुक्त केलाय. याबद्दल मुख्याधिकारी यांचे आभार मानण्यात आले असून आचारसंहिता संपल्यावर लगेचच परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येईल असे आश्वासन शिष्टमंडळाला मुख्याधिकारी दखणे यांनी दिलंय. काही वर्षांपूर्वी या आगी व धूर संदर्भात अजय वहाणे, विशाल पवार यांसह कार्यकर्त्यांनी नगरपालिकेला सूचित केले होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.